नमस्कार मित्रांनो, थंबनेल पाहिलाच आहात, मोदी आवास घरकुल योजना. आपल्याला माहिती आहे प्रधानमंत्री आवास घरकुल योजना, रमाई आवास घरकुल योजना, शबरी आवास घरकुल योजना अशा अनेक प्रकारच्या घरकुल योजनेची माहिती असेलच. पण मोदी आवास घरकुल योजना नेमकी कोणासाठी, त्याचा ऑनलाईन अर्ज भरायचा की ऑफलाईन अर्ज भरायचा याबाबत सविस्तर माहिती देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मोदी आवास घरकुल योजना व त्याचा अर्ज आपल्याला कसा करायचा याबाबतची माहिती देण्यात येणार आहे. चला तर अधिक न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन मोदी आवास घरकुल योजनेचा हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता. हा फॉर्म म्हणजेच अर्ज. आता मोदी आवास घरकुल योजना कोणासाठी, तर पहा ओबीसी आणि एसबीसी म्हणजेच इतर मागास प्रवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग यामध्ये कोणकोणत्या जाती येतात त्यांच्यासाठी हा मोदी आवास घरकुल योजना ओबीसी आणि एसबीसी यासाठी. तर पहा हा आहे मोदी आवास घरकुल योजनेचा अर्ज. इथे आपल्याला पहा आपल्या ग्रामपंचायतीचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. प्रति माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समितीचं नाव आणि जिल्ह्याचं नाव येऊन जाईल, इथे लिहायचं आहे. यानंतर पहा मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करण्याबाबत हा अर्ज आहे. हा अर्ज आपले ग्रामसेवक पूर्ण लिहितील आणि ते जमा करतील. आता यामध्ये महत्त्वाच्या बाबी कोणत्या आहेत पहा. इथे ग्रामपंचायतीचं नाव येणार आहे. मोदी आवास घरकुल योजनामध्ये पात्र असून त्यांचा घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करण्यास ग्रामसभेने निवड करून शिफारस केली आहे. आता कोणाची, तर अर्जदार तुम्ही आहात ना, तर तुमची. तर पहा इथे तुमचं नाव, तुमचं वय येईल, तुमचं गाव, वाडी वस्तीचे नाव आणि तालुका येऊन जाईल. लिंग येऊन जाईल, विवाहित आहात, अविवाहित आहात ते संपूर्ण येईल. तुमचं कास्ट इतर मागास आहे की विशेष मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी की एसबीसी, इथे जातीचा पोट प्रवर्ग येऊन जाईल तुमचा. आणि कास्ट सर्टिफिकेट आहे ते उपविभागीय अधिकारी यांचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथे जोडायचं आहे. यानंतर पहा जर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये नाव असेल तर इथे तुमचा जो I D क्रमांक असेल तो येऊन जाईल. त्यानंतर रिजेक्ट केला असेल तर तो नंबर येऊन जाईल जर असेल तर. त्यानंतर पहा वरील सहा व सात व्यतिरिक्त पात्र लाभार्थी आहात काय, पात्र असाल तर नाहीवरती खोडतील आणि होय. ग्रामपंचायतचा ग्रामसभा दिनांक ठराव असणार आहे आणि त्यांचा दिनांक टाकणार आहेत. ग्रामसभा शिफारस ठराव क्रमांक आणि दिनांक येईल. घरात कोणीही कमवत नाही अशा विधवा परित्यक्त्या महिला, महिला कुटुंब प्रमुख यापैकी आहे काय, हे होय किंवा नाही इथे लिहितील. पहा सदस्य चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग कोण आहे काय. त्याचबरोबर पहा पंधरा वर्ष किमान वास्तव्य म्हणजेच डोमॅसेल सर्टिफिकेट जोडावे लागेल. तहसीलदार यांचा एक लाख वीस हजार रकमेचा उत्पन्न दाखला आहे काय. लाभार्थी कुटुंबात महाराष्ट्र राज्य लाभार्थी कुटुंबाकडे महाराष्ट्र राज्यात पक्के घर नसल्याचे प्रतिज्ञापत्र घेऊन खात्री केली आहे का? लाभार्थी कुटुंबाकडे स्वतःच्या मालकीचे घरकुल बांधण्यासाठी योग्य किमान पंचवीस चौरस मीटर जागा आहे काय? कच्चे घराच्या खुल्या जागेचा क्रमांक, ग्रामपंचायत मिळकत नंबर किंवा गट क्रमांक किंवा नगर भूमापन क्रमांक आहे काय? त्यानंतर सामायिक जागे सामायिक जागा असले उर्वरित मालकाचे संमतीपत्र आहे काय? चतुर्सीमा व जाण्यायेण्याचा रस्त्याचा उल्लेख असावा, ही बाब महत्त्वाची आहे. अठरा नंबर पहा, स्वतःची जागा नसल्यास लाभार्थी कोणत्या मार्गाने जागा उपलब्ध करणार त्याचा तपशील सोबत दिला आहे. म्हणजे कोणत्या मार्गाने तुम्ही जागा उपलब्ध करून देणार ती माहिती द्यावी लागेल. लाभार्थी कुटुंबास यापूर्वी घरकुलसाठी कोणत्याही शासकीय योजनेचा अनुदान लाभ दिला आहे काय? कुटुंबाकडे शौचालय आहे किंवा नाही, शौचालयकरिता अनुदान लाभ घेतला आहे किंवा नाही. त्यानंतर पहा, राष्ट्रीयकृत बँकेतील बचत खाते आधारला लिंक असलेले आणि कर्ज खाते देऊ नये, ही महत्त्वाची बाब आहे. बँकेचं नाव, शाखा, बँक खाते क्रमांक, I F S C code, त्यानंतर जॉब कार्ड क्रमांक येऊन जाईल तुमचा एम आर ई जी ए म्हणजे रोजगार हमी योजनेचा जॉब कार्ड क्रमांक, आधार कार्ड क्रमांक आणि लाभार्थ्याचा मोबाईल क्रमांक. आता पहा, या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र द्यायची आहेत त्याची माहिती तुम्हाला देतोय. एक नंबरचं कागदपत्र इतर मागास, विशेष मागास प्रवर्ग जातीचा दाखला, छायांकित प्रत, ग्रामसभा शिफारस पत्र म्हणजे ग्रामसभेचा ठराव, ग्रामसेवक सही शिक्क्यासह, लाभार्थी नमुना अर्ज जागेच्या फोटोसह. आता नमुना अर्ज तुम्हाला खाली पाहायला भेटेल आणि त्यामध्ये फोटो असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचं पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला म्हणजेच डोमॅसेल, शिधापत्रिकेच्या पहिल्या पानाची आणि शेवटच्या पानांची झेरॉक्स, रक्कम रुपये एक लाख वीस हजार रुपयांचे उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा, जागेचा उतारा, सामायिक असल्यास उर्वरितांची संमतीपत्र, लाभार्थी प्रतिज्ञापत्र, राज्यात कोठेही पक्के घर नसलेबाबतचं, तसेच यापूर्वी शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतले नसलेबाबत, रोजगार हमी कार्डचं जॉब कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं खातं, घरकुल बांधकाम करायचा जागेचा कच्च्या घराचा उतारा, लाभार्थी कुटुंबात कोणता सदस्य चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्यास त्याबाबत प्रमाणपत्र, छायांकित प्रत. त्याचबरोबर पहा, सर्व छायांकित प्रतावर लाभार्थ्याची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने इथे ग्रामसेवक आपली स्वाक्षरी, आपला नंबर आणि आपल्या कार्यालयाची बाब लिहतील. आता हा झाला तुम्ही लिहावयाचा अर्ज. हा अर्ज तुम्हाला ग्रामपंचायतीत सबमिट करायचा आहे. वरील जे पेज वाचलं होतं ते पंचायत समितीला सबमिट करतील ग्रामसेवक, पण इथून पुढे तुम्हाला ही माहिती भरणं गरजेचं आहे. यामध्ये पहा, हा मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी लाभार्थीचा फोटोसह अर्ज आहे. इथे दिनांक नमूद करा, इथे ग्रामपंचायतीचे संपूर्ण नाव लिहा. त्यानंतर पहा, इथे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मिळण्याबाबतचा अर्ज, अर्जदाराचे पूर्ण नाव, ॲड्रेस. त्यानंतर पहा, मोदी आवास घरकुल योजनेबाबत मी महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असून माझे घर, माझे कुटुंबातील सदस्याचे नावे राज्यात कोठेही पक्के घर नाही याबाबत माहिती आहे. तुमचा इथे मिळकत क्रमांक, गट क्रमांक किंवा सर्वे नंबर. त्यानंतर यामध्ये माझ्या मालकीचे किती चौरस फूट, चौरस मीटर किंवा आर एवढ्या क्षेत्रफळाची जागा आहे. माझी जात कोणती आहे ती लिहा. इतर मागास, विशेष वर्गास, विशेष मागास प्रवर्गातील आहे हे लिहा. यानंतर पहा, घरकुल मंजूर झाल्यास ते शासकीय नियमानुसार मुदतीत पूर्ण करेन. तसेच एकदा निवडलेली जागा मी बदलणार नाही. घरकुल मंजुरीसाठी आवश्यक असलेल्या सर्व कागदपत्राची पूर्तता सोबत करीत आहे, तरी मला घरकुल मंजूर होण्यास विनंती आहे. यामध्ये पहा, फोर बाय सिक्स, चार बाय सहा लांबी रुंदीचा फोटो चिकटवायचा आहे. सदर जागेची ग्रामसेवकांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करावी. येथे फोटो डकिवलेवर फोटोवर काग फोटोवर व कागदावर येईल असे ग्रामसेवकांनी सही शिक्का मारावा. फोटो इथे डकिवलेवर सदर जागेची चतुर्सीमा नमूद करून चतुर्सीमा धारकांची नावे नमूद करावी. अशा पद्धतीने इथे फोटो चिकटवायचा आहे. आपला विश्वासू अर्जदाराचं नाव इथे येऊन जाईल. यानंतर पहा, मोदी आवास घरकुल योजनेसाठी लाभार्थ्याचं शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र. हे प्रतिज्ञापत्र वाचून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतोय. हे प्रतिज्ञापत्र शंभरच्या स्टॅम्पवरती आणि स्वाक्षरी करायची आहे आणि आपलं नाव त्याचबरोबर त्याचबरोबर दिनांक. ग्रामसेवकाची शिफारसपत्र इथे येणार आहे. अर्जदाराचे जे नाव आहे त्याचं नाव येऊन जाईल आणि ते दिनांक ठिकाण लिहून ग्रामसेवक आपल्या सही शिक्क्यासह इथे शिफारस करतील. मोदी आवास घरकुल योजना लाभार्थी प्रस्ताव छाननी पडताळणी प्रपत्र तालुकास्तरीय क्षेत्रीय अधिकारी हे संपूर्ण तुमचं चेक करतील. तुमची कोणकोणती कागदपत्र जोडलेली आहेत किंवा नाही ते टिकमार्क करतील अशा पद्धतीने आणि त्यांची सही शिक्का सुद्धा इथे येणार आहे. यानंतर गट विकास अधिकारी यांचे घरकुल मंजुरीसाठी शिफारसपत्र हे शेवटी असणार आहे, त्यांनी सुद्धा हे देतील. संपूर्ण बरोबर असेल तर शिफारसपत्र भेटून जाईल आणि आपल्याला मोदी आवास घरकुल योजनेचा सुद्धा इथे लाभ मिळून जाईल. यामध्ये पहा, विशेष मागास प्रवर्ग आणि तुम्हाला माहितीच आहे इतर मागास प्रवर्ग यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवली जात आहे. यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी ग्रामपंचायत ठिकाणाहून कळविले सुद्धा असणार आहे. तर आपण लवकरात लवकर आपला अर्ज भरायचा आहे, सोबतची कागदपत्र जोडायची आहेत आणि आपल्या ग्रामपंचायतीत जमा करायचे आहेत. मुदतीत आणि वेळेत जमा करा. आता हा व्हिडिओ ज्यावेळी पाहताय त्यावेळी ग्रामपंचायतमध्ये ही योजना चालू आहे की नाही ही तुम्ही माहिती घ्या. जर हा व्हिडिओ वेळाने पाहत असाल तर शक्यतो ज्यावेळी योजना चालू होईल त्यावेळेला हा अर्ज आपण सबमिट करायचा आहे. आता योजनेचा लाभ घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मोदी आवास घरकुल योजनेची पी डी एफचा अर्ज भेटून जाईल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्याच पद्धतीने आपल्या चॅनलवरती अनेक घरकुल योजनेसंदर्भातील व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत, ते सुद्धा पाहू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.